मित्रांनो, आपण सध्या बघतोय मुंबईमध्ये खूप चर्चेत असलेला म्हणजेच आपला बादल बैल, पालेगावचा बादल. नक्कीच मित्रांनो, गावाचं नाव घेणं तेवढंच गरजेचं आहे, कारण का या बैलाने आपल्या पलाच्या जोरावरती खूप असं नाव केलं आपल्या पालेगावचं. समोर दादा आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आपलं?
माझं नाव वीर देसाई आणि आमचे छोटे काका संदीप हरिश्चंद्र देसाई आणि बादल खास म्हणजे आमची छोटी ताई आहे आर्या संदीप देसाई, तिच्या नावाने आपली गाडी पळते.
नक्कीच दादा, कारण का आज आपण बघायला गेलो ना तर बादलनी स्वतःच्या जोरावरती एवढं सगळं नाव केलंय. आज वीर देसाई म्हणून किंवा आपल्या पालेगावचं नाव एवढं होतंय, काय बोलताय?
दादा, आता तो त्याच्यात असलेली धमक दाखवतोय, त्याच्यामुळे आमच्या परिवाराचं नाव, आमचं नाव आणि पूर्ण गावाचं नाव, तालुक्याचं नाव पूर्ण त्याच्यामुळे आज वर आले.
नक्कीच दादा, आज आपला नंदी किती वय काय आहे नंदीचं आपल्या?
नंदीचं वय 17 ते 18 महिन्याचा नंदी आहे.
दादा, काय बोलताय, एवढ्या कमी वयामध्ये एवढं सगळं नाव? हा.
अजून तो 17 ते 18 महिन्याचाच नंदी, आम्ही 4-5 महिन्याचा असताना आणलेला आहे.
ओके, म्हणजे दुसरा आहे आता?
हा, दुसरा.
दुसरा. तर दुसऱ्यामध्ये पण एवढे मोठे मोठे पैरे दादा, पैरे पण मोठे असतात तसे शर्यती पण मोठे असतात. काय बोलता आजच्या शर्यतीबद्दल? कारण की एक तुफान वेगाने गाडी धावली. सुरुवातीला बघितलं कुठेतरी कमी जास्त वाटत होतं, म्हणजे गाडी एकदम कटुकट पळत होती. त्याच्यानंतर जो चढणीला जो स्पीड लावला ना आपल्या बादलनी आणि सोन्यानी, काय बोलताय?
गाडी आम्ही जेव्हा खाली होतो ना सुट्टीला, तर गाडी पूर्ण एक छकडा मागं पळत होती. पण सोन्यावर आणि बादलवर विश्वास होता, कारण चढांचा मैदान होता. आम्ही आधीच बोललेलो गाडी थोडी मागे असली तरी चालेल, पण आपली सुट्टी व्यवस्थित होणं गरजेचे आहे. आणि शेवटी तेच झालं, पुढे येऊन त्यांनी अंतर कव्हर करून गाडीचा गुलाल केला.
नक्कीच दादा, बादलला बघून ना खरोखर आपणच्या बादलची आठवण येते.
हो, ती काकांची चॉईस आहे, आमचे संदीप दे काका आहेत त्यांची चॉईस आहे आणि त्यांची चॉईसने जसा बादल होता तसाच आहे आणि नाव पण त्यांनी बादलच ठेवलं.
ओके, म्हणजे खास कलर वरून घेतला की त्याचा पल बघून घेतलेला आपण?
पण म्हणजे आम्ही त्याला काहीच समजत नव्हतं, 4 महिन्याचा होता तेव्हा घेतलेलं त्याला आणि सेम तसा दिसत होता. ते काकांनी पारखून तो त्याला तसा केला आणि नाव पण त्यांच्या याच्यानंच ठेवलं बादल म्हणून.
नक्कीच काकांशी तर थोडं वेळ बोलू, पण दादा आपण येऊया खरेदीकडे. नक्की खरेदी काय होती आपल्या बादलची आणि कुठून खरेदी केला होता?
खरेदी आमचे काका आहेत, त्यांनी काकांचा मित्र आहे त्याच्याकडून खरेदी केलेली, 4 महिन्यात असताना खरेदी केलेली. खूप छोटा होता, म्हणजे आम्हाला वाटत पण नव्हतं आज इथपर्यंत येईल तो आणि त्याच्यामुळे आमचं आणि आमच्या घराचं नाव इथपर्यंत येईल आणि आज ते सार्थ ठरतंय आणि आज आम्ही इथपर्यंत आहे म्हणजे असं.
बरोबर, नक्की दादा, ही तर सुरुवात आहे, अजून खूप पुढे जायचं आहे तुम्हाला. काय खरेदी काय होती तेव्हाची?
ते खरेदी काकांना विचारा तुम्ही, काकांनी खरेदी केलेली, ती काकांशी बोला तुम्ही.
ओके, नक्कीच काकांना विचारू. दादा, आज तुम्ही पण यंग आहेत, आपला म्हणजे जॉब वगैरे सांभाळून सगळं हा नाद पुरवताय, काय बोलताय या नादाबद्दल?
दादा, माझा क्षेत्र एक बॉडी बिल्डिंग आहे, पण आता जसं बादल या बादल जसं पळायला लागला तसं पण त्यामुळे आम्ही इकडे आलो आज आणि त्याच्या कंटिन्यू प्रत्येक शर्यतीला आम्ही पूर्ण घरचे मित्र परिवार सगळे सोबतच असतो.
दादा, एवढ्या कमी वयात एवढं सगळं नाव केलंय, कसं वाटतंय आज तुम्हाला? म्हणजे कुठं पण गेल्याच्या नंतर बादलचं जरी नाव घेतलं ना तरी समोर तुमचं नाव येतं, कसं वाटतंय सर?
आता बादल अड्ड्यात जरी नसला ना तरी लोक असे ओळखतात की बाबा बादल आलाय का मैदानात. म्हणजे तेव्हा असा आनंद होतो ना, खूप आनंद होतो.
हा.
असं मनातल्या मनात हसायला येतं की यार बादल अड्ड्यात नाहीये तरी पण आपल्याला लोक विचारतात.
दादा, काय वाटलेलं तेव्हा? म्हणजे तुम्ही एकदम 4 वर्षाचा घेतलेला, 4 महिन्याचा घेतलेला आणि एवढं छोटासा वासरू आणि आज एवढं नाव करतोय, म्हणजे काय तुम्ही कशा प्रकारे ट्रेनिंग दिली?
कारण
आज बघायला गेलं ना तर बरीचशी लोकांना त्यालाच मजा आहे. म्हणजे बघा, छोटं वासरू घेतात, त्याच्यानंतर त्याचं पालनपोषण करून त्याला असं ट्रेन करतात ना की पुढे जाऊन तो नाव करतोय. म्हणजे बघा, एक जण बोलतो की मी 10 लाखाचा बैल घेतला, पण त्याला जी मजा नाही ना ती याला मजा आहे. काय तुमचा काय एक्सपिरियन्स बोलतोय?
ते काकांनी बघून त्याच्याकडे पारखून त्यांच्या चॉईसने घेतला आणि त्यांनी एकदम एकदम म्हणजे मुलासारखा, एकदम मुलासारखा शिकवलं त्याला आणि त्याला सांभाळलं पण एकदम मुलासारखं.
ओके, मग काकांशी बोलतो. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. संदीप हरिचंद्र देसाई.
दादा, आज बादल एवढं नाव करतोय, खरेदीबद्दल नक्कीच आवर्जून विचारेन, कारण का या क्षेत्रामध्ये ना खूप जास्त म्हणजे हायली डिमांडेड असा प्रश्न असतो की खरेदी वगैरे कुठनं झाली, कशी झाली?
खरेदी त्याची 40-42 हजार भाऱ्या सकट आम्हाला येऊन पडला होता. का तर मित्राजवळची आणला होता आम्ही नेरलची ना, त्याच्याकडनं आणतो आम्ही वासरा म्हणजे.
दादा, हे जे तुम्ही बोललात ना एकदम म्हणजे जे बोलतात ना मनातलं, म्हणजे प्रत्येक जण असं आता बरेच जण बघायला गेले ना तर असतं म्हणजे काही किमतीला आणि सांगतात काहीतरी किंमत, पण
नाही होता आपला वासरू 3-4 महिन्याचा होता आणला त्या टायमाला, 3-4 महिन्याचाच होता तो, पण त्याला आम्ही पोरासारखा वाढवला.
हम्म
म्हणजे अशी त्याची परिस्थिती होती का बघल्यावर कोणी बोलेल का बैल हा काय कामाचाच नाही.
हम्म हम्म दादा, प्रत्येक नंदीच्या मागे एक ना एक असा नंदी असतो की त्याला नक्कीच पुढे नेण्याचा प्रयत्न करत असतो. मग आपला नंदीला म्हणजे कोणता तरी एक नंदी असेल किंवा असे काहीतरी पैरे असतील की त्यांनी तुम्हाला हेल्प केली या क्षेत्रामध्ये पुढे जायला?
पैरे म्हणजे आमचा एक दबंग म्हणून वासरू होता घरचा, याच्याच बरोबरीला आम्ही आणला होता.
हम्म हम्म
ती आमची 8 ते 10 गाड्या त्याच्यासोबत पळाला.
हम्म
मग नंतर नंतर जास्ती वाढ दिसायला लागली, याच्यामध्ये तो थोडा आजारी पण पडला ना, मग त्याच्यामध्ये थोडा फरक पडला त्यांचा.
हम्म
तर मग याला आम्ही दुसरा पायरा टाकला, दुसरा पायरा टाकला तर त्याच्यापासून प्रत्येक पायऱ्याला म्हणजे वाढता बैल टाकला आम्ही त्याला, तर तसा तो आज इथपर्यंत आला.
हम्म दादा नक्कीच दादा, आज आपण पैरे चेंज करत करत म्हणजे आज इथपर्यंत आलात, म्हणजे तुमचं असं नाही ना का फिक्सच पैरा असेल किंवा असं?
नाही नाही, फिक्स नाही आपला.
तर मित्रांनो, नक्कीच आपला बैल जर तेवढा पळत असेल किंवा आणखी जर त्याचप्रमाणे स्पीड लावत असेल ना तर नक्कीच दादांशी संपर्क वगैरे साधू शकता. नक्कीच दादा, तुम्ही जर त्या स्पीडला असेल तर देऊ शकता ना?
तर देऊ शकतो आम्ही, देतो बैल आम्ही देतो.
हम्म. म्हणजे
आमच्या बैलाच्या जर समजा तोरीचा बैल जर असला तर आम्ही देतो त्यांना, नाही बोलत नाही.
ओके. तर दादा, म्हणजे आपले पैरे कोणाकोणासोबत झालेले? आज बघायला गेलो ना तर खूप सारं नाव झाले खूप कमी वेळामध्ये. आज तुम्ही बोलताय आज दुसरा दुसरा आहे, म्हणजे तुम्ही कधीपासून पलवायला चालू केला आणि कोणकोणते पैरे होते?
जास्ती समजा आपला DSPचा सुंदर आहे ना, स्वप्नील पवार, हे आमचे म्हणजे 2-3 पिढ्याचं नातं आहे.
हम्म. हा.
हे आमचे पोरं काय बोलताय का आमची त्यांची दोस्ती आहे, पण नातेवाईक आहेत ते आमचे, 2-3 पिढ्याचे नाते आहेत आमचे त्यांचे.
हा, बरोबर. हम्म.
त्या हिशोबाने त्याच्यामध्ये 30-35 गाड्या आमच्या झाल्यात सुंदरमध्ये आणि बादलची 30-35 गाडी झाली गुलालामध्ये.
मस्त. म्हणजे मित्रांनो, ही सतत कंटिन्यू ही गाडी ना गुलालात आहे, म्हणून त्यांचे ना बऱ्याचशा वेळेस पहिले फिक्स असतात. आणि बाकीच्या वेळेस ना आपण म्हणजे आज कसा सोन्या पलाला, अशा वेळी आपण मित्रांनो आणखी वेगवेगळे पैरे पण बदलवत असतो. म्हणजे आपण एक्सपेरिमेंट करत असतो की नक्की आपला बैल कशा प्रकारे पलतो वेगळ्या पैऱ्यात. आता आपण कितीतरी बैल बघितलं होतं, आता सोन्याची पण गाडी बघितली, त्यांची घरची गाडी पण मस्त पलायची, पण त्याच्यानंतर त्यांना आज बादलचा साथ म्हणा किंवा सुंदरचा साथ म्हणा, अति सुंदर असा साथ लाभला आणि चांगली गाडी बोलते. अशाच प्रकारे दादांचं पण नियोजन असतं, बरोबर ना दादा? कारण का दादा बघतो नेहमी आपल्याला ना पैरे चेंज वगैरे दिसतं. आजच्या पैऱ्याबद्दल काय बोलताय? सोन्या पण एक
आजच्या पायऱ्याबद्दल आपल्या बैलासारखाच पल आहे त्या बैलाचा पण, म्हणून तर गाडी झाली ना तर नसती झाली गाडी.
हम्म. दादा, समोरच्या गाडीबद्दल काय बोलता? कारण का आपण एक मैत्रीपूर्ण लढत केली, नेहमी बघतो आपण आपला बादल झाला, आपण म्हणजे एकदम मैत्रीपूर्ण लढत केलता.
हा हा, दोस्ती यारीमध्येच खेळ खेळतो आपण, काय एवढा काय हे नाही. मी आपण जल्लोष कधीच नसतो आपला.
बरोबर.
पोरांना पण सांगतो जल्लोष करू नका, जर जल्लोष करायचा असेल तुम्हाला तर घरी मी बैठी ठेवून बैल, पण जल्लोष नाही.
<laughs> बरोबर. दादा, मी बघतोय आपल्या बरोबर जी पोरं पण आहेत ना, ते एकदम समंजस आणि शांतपणाने असतात. जल्लोष पण गुलाला पुरती करतात, गुलाल लावतात बैलाला आणि इतकंच. म्हणजे काय, म्हणजे त्यांना पण एवढं जाणवतं की नक्कीच आपण हा क्षेत्र टिकवायला पाहिजे.
नाही, ही जी सगळी आता आहे ही आपली मित्रपरिवार आहे सगळा, मित्रपरिवार आहेत, काही नातेवाईक आहेत, ते सगळे म्हणजे एकदम संबंधितपणा आहे त्यांच्याशी, अशीच लोक आहेत आपल्या पाठी, बाकी असा इतर कुणी नाही.
हम्म. हम्म. बरोबर. दादा, जाता आता शेवटचाच प्रश्न विचारतो की बादलला म्हणजे तुम्ही आपल्या आप्पांचा बादल ना सेम टू सेम तसा दिसतो, म्हणजे तीच बघून खरेदी.
हा, त्यांच्याच बैलाचा आम्ही म्हणजे चेहरापट्टी ह्याम त्याम त्याचा सगळा शरीरयष्टी बघून त्याच बैलाचा सारखा त्याचाच नाव आम्ही ठेवला, काय फडक्याचा बादल म्हणून.
बरोबर. दादा, आज पालेगावचं नाव एवढं मोठं होतंय, घाटावरती आपल्याला हा नाव पालेगावचा बघायला भेटेल का?
भेटेल ना, मागं त्यांनी चौथा नंबर केलता आदात मध्ये, आदात वयामध्ये केलता.
वा, एक नंबर.
हा
म्हणजे येणाऱ्या पुढच्या कालामध्ये आपल्याला चांगल्या चांगल्या पैऱ्यांसोबत घाटावरती पण पलताना बघायला भेटेल. मग या वर्षीचं नियोजन कसं असणार?
भेट
कारण का पावसाळ्यामध्ये I think तुम्ही घरीच असाल.
नियोजन आता भावाची पोरा करतील, जास्ती काय मी तर हे नाही करीत, तेच बघतात सगळं म्हणजे.
बरोबर. हम्म.
हा
तर दादा धन्यवाद खूप सारी माहिती दिल्याबद्दल, आणि आणखी माहिती ना आपण पुढच्या वेळी घेऊ. Thank you, धन्यवाद.
चालेल चालेल.